काल रेकॉर्ड रेकॉर्डवरील गुन्हेगार शरद मोहळ वय चाळीस सुतारदरा कोथरूड हे त्यांचे साथीदाराबरोबर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्या सोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्नावर साहिब कोळीकर राणा सुतारदारा आणि इतर दोन यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर के त्यानंतर के पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांनी हा जो मुख्य आरोपी होता पोळेकर त्याचं नाव सांगितलं की तो सोबत असताना त्यानेच मोहळवर गोळीबार केलेला आहे त्यामुळे गुन्हे शाखेने तपासासाठी पत्क तयार केली त्याच्यामध्ये हा जो पोळेकर आहे त्याच्या घराचा मूळ गावाचा पत्ता घेऊन त्याचा शोध घेतला परंतु तो मिळाला नाही त्यामुळे त्याच्याकडे त्याच्याकडे एक घटनास्थळावरून काही बातमीदारांनी माहिती दिली होती की ती, ते टू टू व्हीलर वरून पळून गेलेले आहे आणि टू व्हीलर वरून पळून गेल्यानंतर ती टू व्हीलर त्रयस्त माणसा ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या गाडीचा शोध घेतला असता ती व्यवहार स्थितीमध्ये मिळाली मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं समजलं की हा जो पोळीकर आरोपी आहे याच्याकडे सुद्धा एक गाडी फोर व्हीलर आहे त्या गाडीचा नंबर ट्रेस करण्यात आला आणि ट्रेस केल्यानंतर सर्व जे शहराच्या जा बाहेर जाणारे रस्ते त्या टोल नाक्यावर त्याचा शोध घेतला असतात ती खेड शिवापूर टोल नाक्यावरून गाडी गेल्याचं निष्पन्न झालं त्याप्रमाणे आमची पथक ते सातारा रोडला रवाना झाली आणि सातारा रोडला रवाना झाल्यानंतर ते, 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 ते शिरवळच्या जवळ दोन फोर व्हीलर मध्ये हे आठ आरोपी मिळून आलेले आहेत Uh, सर जी गोळीबाराची घटना आहे त्यात uh, किती जणांनी गोळ्या चालवल्या आहे असं प्राथमिक दृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे आणखी काही माहिती मिळाली तर ते आपल्याला समजेलच परंतु प्रथम दर्शन तीन आरोपींनी गोळ्या घालण्याचं निष्पन्न झाले तुला हल्ला करण्यात आला या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी हो आपण म्हणतो की जो मैता फिरायचा एक काही दिवसापासून त्याचा मामा एक आहे त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुडे आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे होळेकरचा तो आहे विठ्ठल किसन गांधले या दोघांच शरण मोहोळ होत असं प्राथमिक दृष्ट्या दिसून येते आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे तपासामध्ये आणखी काय याच्यामध्ये आहेत का ते शोधण्यात येईल दोन वकील आहेत त्यांचा काय रोल काल जेव्हा आमच्या <laughs> टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला त्या ठिकाणी या दोन गाड्यांमध्ये हे आठ लोक होते त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते त्यांच्याबरोबर कशा ते कशासाठी गेले त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतर आपल्याला कळेल किती दिवसापासून त्यांनी हा गट रचला होता आरोपी मुन्ना पोळेकर असून यांच्यासोबत किती दिवसापासून राहत होता आरोपी मुन्ना कोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे परिसरातच त्यामुळे याचं ऑफिस सुद्धा त्याच परिसरात होत त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिस मध्ये होत बऱ्याच दिवसापासून वर्ष सहा महिन्यापासून परंतु पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणवत म्हणजे पंचवीस दिवसापासून तो जास्त संपर्कात त्यांच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या तीन पिस्टल आता जप्त केलेलं आहे पिस्टल कधी केले आणि कधी ठरलेले होते मारायचे आरोपींनी पिस्टल जो मुख्य आरोपी आहे मुळ्याचा त्यांनी ते प्रोक्युअर केलं समोर त्यांनी सांगितलेलं आहे आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल कधी आणले महिन्यापूर्वी दीड महिन्यापूर्वी हे त्याने तीन चार महिन्यापूर्वी आणले सांगतो आणि याच कामासाठी का आणले बरोबर आहे जुना वाद काय होता किंवा काल ते एकत्र भेटले असं काही झालंय मी सांगितलं ना की ते हा जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर त्याचा जो मामा आहे नामदेव कानपुडे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती विठ्ठल गांधी त्यांच्या म्हणजे भांडण झाल्याचे पण रेकॉर्ड आहे टोळीचा हा प्रकार आहे टोळी जो मामा आहे त्याची वेगळी टोळी टोळीची तर टोळी होती कानपुडे टोळी वेगळी होती कानपुर कानपुडे स्वतंत्र फंक्शन करत होते का एक टोळी हे सर्व जे लोक आहेत ते कानपुडेशी रिलेटेड आहेत संबंधित आहेत कानपुडे जी स्वतःचीच टोळी होती असं कानगुडीत आता रेकॉर्ड जर बघितलं तर त्या कानगुडीवर पण एक दोन फक्त दोन गुन्हे आहेत आणि हा जो पोळेकर आहे त्याचा एक गुन्हा आहे कानगुडी टोळी म्हणजे त्यांचं पुणे शहराशी काय संबंध होता म्हणजे जसं मुघळ अशा गुणाची टोळी होती किंवा गेल्या आणि दुसऱ्या रेकॉर्ड तसं कानगुड्यांचा पुण्याशी नाही संबंध होता कानगुडी पहिले पुण्यातच राहत होता सुतारदरा त्या ठिकाणी नंतर तो भुगावला राहायला गेला सर काही कसं आहे तुम्ही शरद हल्ला केला होता मध्ये त्या प्रकरणाचं काही याच्यामध्ये कनेक्शन आहे का काही बातम्या आता आपल्याकडे काल संध्याकाळी रात्री उशिराने आरोपी आलेले आहेत आता त्याची पिशिया आम्ही घेऊ पिशियार मध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल त्यांची दुश्मनी कोणाबरोबर होती को या गुन्ह्याचं नेमकं काय कारण आहे त्याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत सर्व तपास केला सर स्पेसिफिकली हा जो मुन्ना पोळेकरे हा याला शरद मोळकडे ऍक्सेस कसा मिळाला त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले ते काही सांगितलंय का म्हणजे महिन्याभरापासून तो रेग्युलर त्यांच्याकडे जात होता तर आधी त्यांचा काही संपर्क आलेला होता का किंवा याला आतमध्ये हा गेला कसं काही मी अगोदर सांगितलं की जो कर, हा आ, जो मुख्य आरोपी आहे कोळेकर आणि हा मयत जो आहे शरद मोहन यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त दोनशे तीनशे मीटर अंतरावर असेल त्याच भागात तो त्याचा वावर होता राहायला पण तिथेच होता आणि या शरद पोवळकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो त्यांच्याकडे रेग्युलरली सर आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्याने इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरोडा जेलमध्ये जाऊन येणार असं इंटिमेशन त्यानं अगोदरच दिल्याचा त्याचा स्वतःचा व्हिडिओ आहे सोशल मीडिया तपासामध्ये चौकशी करून द्यायची पॅटर्न झालाय मोहिशी पॅटर्न झालाय